मोटरसायकलीचा आवाज येता बरोबर आपल्या मालकाकडे वळून पाहतो, इतका जीव आहे त्याचा मालका. किती प्रेम असतो त्याचा आपल्यावर. हातभर जमीन उकरण्याची मर्दानगी ताकद त्याच्या अंगात आहे, हातभर. पण हातभर जमीन उकरणारा बैल, फरक फाशाची गाठ मारली बैल गाठ, तरी रात्रंदिवस तुमच्या खोट्याला अडकून असतो. अरे हिसका मारला तर खोटं उपटल, इतकी ताकद आहे त्याच्या अंगात. पण ताकद वजा करून तुमच्या प्रेमानं इतका घट्ट बांधला जातो की त्याला तो खोटा सोडावा वाटत नाही. जनावरानं सुद्धा आपल्याकरता काहीतरी केलेलं आहे, दिलेलं आहे, समर्पण आहे त्याच्या आयुष्यात. प्राणी लय प्रेम करतात महाराज. बैलाला जीव लावा, खरंच बैल, गाय, म्हशी या जनावरांना माया आहे. दावणीचा बैल कधी उपवाशी असू नये शेतकऱ्याचा. माणसं दोन दिवसाचं काम दोन तासात होतं म्हणून छोटे ट्रॅक्टर वागवायला लागली आता. घंटो का काम मिनटो में, दोन दिवसाचं काम दोन तासात होतं. भल्या माणसा दोन दिवसाचं काम दोन तासात होईल रे, पण ऐक, दोन तासात काम होईल म्हणून ट्रॅक्टर वागवतो तू माझा ऐक. या दोन पावलांची चार खुरं, चार दोन आठ, ती आठ खुरं ज्या दिवशी तुझ्या दोन्ही तासानं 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 बैलानं ते दोन्ही सर्जे राजे तुझ्या या बांधावरून त्या बांधावर रण काढतील ना, चालतील ना. अरे दोन दिवसाचं दोन तासात ट्रॅक्टर काम करू शकतं, पण आठ पायाचा स्पर्श ज्या दिवशी तुझ्या जमीन माऊलीला होईल त्या खोरातून निघालेला आशीर्वाद तुला वर्षभर कामाला येईल. इतकं प्रेम आणि इतका जिव्हाळा त्या बैलाच्या खुरामध्ये. दोन वाजेपर्यंत बैलाला बरोबर तुम्ही काम करावं. मी स्वतः पाचवी ते आठवी गाई म्हशी चारलंय महाराज. वक्ते बाबांचं चरित्र वाचा तुम्ही. गाई चारता चारता बाबांनी नाटपाट केले. बोधे बाबा शेतातून बसून आळंदीला आले होते, दोघच भाऊ. आणि बोधे बाबांनी भावाला सांगितलं, काय भाऊ असेल हो बोधे बाबांचा. बोधे बाबांचं मनच लागत नव्हतं काळात, लहान विद्यार्थी दशेत. बोधे बाबा म्हटले, काळा मला आळंदीलाच जावं वाटते. विदर्भातली ती भाषा बाबाची कोडी कोडी. भाऊ इतका प्रेमळ, जा तुम्ही, मी पाहून घेईल घर. नरखडून रेल्वेत बसले, पुण्याला आले सर. आळंदीला आले, परत गावच पाहिलं नाही महाराज, गेलेच नाही. गायींची, म्हशींची, बैलांची सेवा करता करता अनेक माणसं वादक झाली, बासरी वादक झाली. आशीर्वाद मिळतो महाराज. गाई म्हशीचा आशीर्वाद खूप. म्हणून म्हणतात दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी.
ही दिवाळी एका प्राण्यांचा सुद्धा सांभाळ करणारी दिवाळी सण आहे. दोन वाजेपर्यंत एखाद्या बैलाला आपण अवताला झोपा, त्याला सोडा, अरे आपल्याच बांधावर चरत राहतं ते. नुसती पाठ टेका बैलगाडीला, पाठ टेकवली पाठ, आणि चार वाजेला आवाज दिला घरी जायचं, चल रे बाबा. एक आवाज देता बरोबर तिकडच्या बांधावरचा बैल आपल्या बापाजवळ क्षणात पळत येतो, क्षणात. किती आवाज ओळखतो तो. म्हणून माझी प्रार्थना आहे, वेळ ही चांगल्या लोकांमध्ये घालवा, विद्यार्थी दशेमध्ये वेळ सांभाळा. दुसरा वय आहे विद्यार्थ्याच्या जीवनातला, त्याने विद्येला सांभाळा. खूप विद्या, खूप अध्ययन करायचं. पेपरचा तुकडा जरी विद्यार्थी दशेत पडलेला दिसला तरी तो काय लिहिलंय ते अत्यंत महत्वाचं नाही, हातात उचलून घ्यावं, एकदा वाचवून फेकून द्या. कुठं कामाला येईल सांगता येत नाही, कामाला येतच, कामात घेणारा पाहिजे. आता अभ्यासाची वाचनाची सवय राहिली नाही, आता विवेक राहिला नाही. पूर्वी माणसं लाखो रुपयाचा हिशोब बोटावर करायची, आता खरं सांगा कॅल्क्युलेटर शिवाय जमतं का हो? नाही जमत. एका शाळेत, मराठी शाळेत साहेब आले आणि त्यांनी विचारलं पोरांना, का रे साता पाचा साता पाचा, तर पोराला उठवता बरोबर तो म्हटला साता पाचा पंचवीस. तू सांग रे साता पाचा, तो म्हणे सत्तावीस. साता पाचा अठ्ठावीस, साता पाचा चोवीस. समोर बसलेला होता त्याला विचारलं साता पाचा, तो म्हणे वीस. सगळ्या पोरांना विचारून झालं, एकच पोरग उभं राहिलं, तेवढं तर आलं होतं शिल्लक. घाम पुसत पुसत साहेब म्हटले साता पाचा, तो म्हणे तीस. गुरुजी साहेबाकडे पाहत, साहेब गुरुजीकडे पाहत, काऊ म्हणे एक हजार रुपये बक्षीस द्यायचंय, कोणाला देता? साहेब म्हणत का रे भाऊ कोण सांगलं तीस? तो म्हणे मी इकडे, तुझ्या पहिला नंबराला घे हजार रुपये. गुरुजी म्हणत का हो साहेब, त्यांना तर बरोबर उत्तर दिलंही नाही, तुम्ही त्याला एक हजार रुपये देताय, पहिला नंबर देताय. अरे म्हणे निदान हा उत्तराच्या जवळजवळ तर आला, त्यानं तीस तर सांगले, हे वीस सांग्यावर आले ना बाकीचे. दोन चार पाच वर्षांनी येईनच तो, पाच वाळू येईनच, सांगेनच पस्तीस कधीतरी. पण या बाकीच्यांकडे पाहून असं वाटतं तीस वाल्याची प्रगती जरा बरी आहे. आपण आपल्या विद्येचं पूजन करत नाही. दररोज माणसानं काहीतरी वाचलं पाहिजे, काहीतरी पाहिजे ना विद्यार्थी जशा आयुष्यात काहीतरी शिकलं पाहिजे की नाही. गाडगे बाबा म्हणायचे, राष्ट्रसंत म्हणायचे, एक तरी अंगी असू दे कला, नाही तर काय फुका जन्मला.
अरे एखादी कला वागव, गाण्याची वाजवण्याची, नाही तर कल्ला होईल तुझ्या आयुष्याचा. कला जीवनाला कलाटणी देते, कला पाहिजे. एक कला माणसाला जगवू शकते, म्हणून विद्येची आराधना माणसानं केली पाहिजे. पहिला वय विद्यार्थ्याच्या जीवनातला वेळ, दुसरा वय आहे विद्या, आणि तिसरा वय आहे विद्यार्थी दशेमधला बरं का, वेळ, विद्या आणि विचार. त्या विद्यार्थ्यानं विचारानं हे सगळं आत्मसात केलं पाहिजे. आता प्रत्येकाच्या जीवनातले व सांगता सांगता मला तुकोबारायांच्या जीवनातले तीन व सांगायचे, तसे संसारिकाच्या जीवनामध्ये सुद्धा तीन व पाहिजे. पहिला व आहे वैभव पाहिजे प्रापंचिक माणसाचं. वैभवाशिवाय परमार्थ करू नये. तुकोबारायांना विचारलं, महाराज तुमचं वैभव? तिन्ही त्रिभुवनी आम्ही वैभवाचे
धनी, वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी, त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी. त्रिभुवनी त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी. त्रिभुवनी, त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी.
वैभव तुकोबाराय म्हटले, वारकऱ्याजवळ वैभव असलं पाहिजे, प्रापंचिक माणसानं वैभवात राहिलं पाहिजे. बराट खेडेकर आहे ना तुमच्याकडे प्रॉपर्टी, सोनं नाणं घालून जीवन जगा, वैभव असलं पाहिजे प्रापंचिक माणसाचं. हा, माता भगिनींनी सोनं घालायचं. उद्या जर आपलं कीर्तन कसं झालं हे जर या बयांना महिलांना विचारलं तर ते म्हणतील त्या महाराजांना पुन्हा बोलवा, कारण त्यांनी सोनं घालायला सांगितलं. सोनं त्यांच्या आवडीचा विषय. वैभवात राहिलं पाहिजे. सोनं नाणं दाग दागिने कपडे चांगले स्वच्छ, कोण काय म्हणेल याची पर्वा प्रापंचिक माणसानं करू नये. आपल्या थाटात जीवन जगलं पाहिजे. पण असाही थाट असू नये की आपला थाट पाहून लोकांना आपल्याबद्दल निर्भत्सना वाटली पाहिजे. अरे बापरे असा थाट, जे जास्त केस वाढवणे हा काही थाट नाही, पण हल्ली तो लोकांना थाट वाटायला लागला. असं आपल्याला जपिवेल मानवेल असं वैभवात प्रापंचिक माणसं असली पाहिजे. दुसरा व प्रापंचिक माणसाच्या जीवनातला विनोद असला पाहिजे. प्रपंच हा विनोदातला असला पाहिजे, हसत खेळत. असं म्हणतात मंदिरात घंटा आणि प्रपंचात तंटा असलाच पाहिजे. रुसली नाही ती बायको काय कामाची हो, रुसतच नाही.
रुसली पाहिजे ना कधी कधी. तिनं म्हटलं पाहिजे, दसरा झाला आली दिवाळी, दसरा झाला आली दिवाळी, उणीव मला कसली, अहो राया सांगा माहेरी कशी जाऊ एकली, कशी जाऊ. हो माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान नाल, माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान नाल, जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. हसत खेळत प्रपंच असा, नाही तर बातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडीला दुरी एक कहाणी. काय जुनी भावगीत आहेत, त्याच्यात भाव आहे. तुझी मूर्त माझ्या उरी राहते रे, तुला पाहते रे, तुला पाहते, जरी आंधळी मी तुला पाहते. तुझी मूर्त माझ्या, तुझी मूर्त माझ्या उरी राहते रे, तुला पाहते रे, तुला पाहते, जरी आंधळी मी तुला पाहते. अर्थ काढणारा पाहिजे. जुने भावगीत असे ते जगणं शिकवतात माणसाला. त्या गायकांनी सहज नाही गायले, प्रयत्न केला. काय शब्द आहेत त्यांचे. ते माझ्या आवडीचं मी लहानपणी ऐकायचो. धुंदी कळ्याना धुंदी फुलाना शब्दरूप आले मुक्या भावना, धुंदी कळ्याना धुंदी फुलाना शब्दरूप आले मुक्या भावना. गीत शब्द बोलवतात. विनोद असला पाहिजे प्रपंचात, हसत खेळत. दिवाळी तसा जरा हसण्याचा आणि थोडा रुसण्याचा सण आहे. म्हणजे हसण्याचा म्हणजे पोरं फार आनंदी, फटाके काय फुटतात, लाईट काय दिसतात, आकाशकंदील काय चमकतात, हा आनंद आहे. पण थोडा विरह सुद्धा या सणामध्ये. इच्छा नसली तरी बायकोला माहेरी पाठवावंच लागतं.
इच्छा नसली तरी मुंग्या झालेले लाडू बायकोच्या पश्चात डब्यातून काढून खावेच लागतात. ते शंकरपाळी, ते शेव, आणि तिला सांगावं लागतं मी पोटभर जेवलोय. हे असलंच पाहिजे ना. या गोष्टी म्हणून तर हा प्रपंच चाललाय, जरा बरं चाललंय. सगळं असलं पाहिजे. पहिला वय वैभव असलं पाहिजे प्रपंचात, दुसरा वय आहे विनोद असला पाहिजे, तिसरा व आवर्जून ऐका, प्रापंचिक स्नेह असणाऱ्या माणसाच्या जीवनातला तिसरा व विनियोग असला पाहिजे. योग्य ठिकाणी धन कमवलेलं आहे, पैसा कमवलेला आहे, पण त्याचा विनियोग असला पाहिजे. पाटील, सात पिढ्या पुरल इतकी प्रॉपर्टी आपल्याकडे, काहीच करायची गरज नाही तुमच्या पोरांना, असं ज्यांना माणसं म्हणत होती त्यांची पोरं रेल्वे स्टेशनवर भीक मागताय आज. फक्त तिसरा व जीवनात नव्हता म्हणून विनियोग असला पाहिजे. राजकीय जीवनामध्ये सुद्धा तीन वय आहेत. पहिला वय विकास असलाच पाहिजे, विकासाची दृष्टी असली पाहिजे, व्हिजन असलं पाहिजे विकासाचं. तसं राजकारण होत नाही. कोणी राजकारणामध्ये येऊ शकत नाही किंवा कोणी राजकारणात सक्सेस सुद्धा मिळवू शकत नाही. विकास असला पाहिजे. आता विकास, ज्याला विकास हा शब्द कळत नाही तोही म्हणतो हो. आमच्या भागात एकाने आमदाराला सांगितलं, आमदार साहेब आमच्या गावात एखादं तळ बांधावं, शेततळ, पाणीच नाही आमच्या गावात, एक शेततळ मंजूर करून द्या. अरे काय शेततळ घेऊन बसला म्हणे, मी नदी मंजूर करून देतो त्या गावात. बापरे, नदी म्हणजे किती विजन आहे बुवा विकासाचं. पहिला वय विकास, दुसरा वय वक्तृत्व असलं पाहिजे राजकीय माणसाकडे, हा. आणि तिसरा वय आहे राजकीय जीवनातला विनम्रता असली पाहिजे. हे तीन व कोणी राजकीय जीवनाला लावा. मी आतापर्यंत सांगितलेली प्रपंचातली तीन व योग्य तुमच्या गावातला प्रापंचिक माणूस तुम्हाला दिसत असेल, ज्याचं सगळं बरं आहे, मुलंही संस्कारी आहे, मुली चांगल्या घरी आहे, शेती चांगली पिकते, गाडी दारात गाडी आहे, चांगला बंगला बांधलेला आहे, सगळं सुरळीत चाललेलं आहे, एक रुपया सुद्धा आणि तिचा नाही, हे तीन व त्याला लावा, त्याचा सगळा दाखला मिळेल. यशस्वी विद्यार्थी आहे, तीन व लावा, त्याचा दाखला मिळेल. यशस्वी राजकारणी आहे, तीन व लावा, त्याचा अख्खा पुरावा, अख्खा दाखला मिळेल. तसं तुकोबारायांच्या जीवनाला ही तीन व लावा, अख्खं तुकोबारायांचं जीवन आपल्या पुढे येईल. त्यातला पहिला व आहे वैराग्य, दुसरा व आहे व्रत किंवा वारी, आणि तिसरा वय वाचन. हे तिन्ही व तुकोबारायांनी आपल्या जीवनात अत्यंत मोलाने आत्मसात केले. वैराग्य होतं महाराजांकडे, पण नुसतं वैराग्य नाही, विवेकासहित वैराग्याचे बळ धगधगीत ज्वाल अग्नी जैसा. नाटकातलं वैराग्य नाही, नाटक वेगळं आणि नाटकातलं वैराग्य वेगळं.
अंगीभूत वैराग्य, त्याची कारण मीमांसा, चर्चा, प्रकार आपण करू शकत नाही. काही लोकांचं वैराग्य हे क्षणाचं असतं, त्याला स्मशान वैराग्य म्हणतात. स्मशानात गेली की माणसं खरंय खरंय खरंय, काहीच खरं नाही. काल हे बोलत होते माझ्याशी, जीवाचा काही भरोसा नाही. पण तिकडून आले की लोक म्हणतात तुपाची वाळी घ्या, बुंदी घ्या, गुलाबजाम घ्या. का? हे स्मशान वैराग्य असं क्षणिक नाही. लोकांची भावना ही कालापरत्वे बदलत राहते. तुकोबाराय म्हटले आम्ही ते सगळं आयुष्यात गोळा केलं वैराग्यानं, वारीनं, व्रतानं आणि वाचनानं. महाराज तुम्ही वाचन केलं हो, मग त्या वाचनाने तुमच्या जीवनात परिणाम काय झाला? जे आम्ही देवाविषयीच बोलत होतो, काय काय बोलत होतात? महाराज म्हटले आता शब्द सांगता येत नाही, पण एका एका अक्षरात आहे माझा रमाकांत, आहे माझा रमाकांत, आहे माझा रमाकांत.
एका एका अक्षरात आहे माझा रमाकांत, आहे माझा रमाकांत, आहे माझा रमाकांत.
एका एका अक्षराच्या माध्यमातून तुकोबरेंनी जगाच्या मालकाची सेवा केली. आपण कीर्तन लक्षपूर्वक ऐकताय, मलाही आनंद होतोय. आपण आवर्जून ऐका, तुकोबारायांच्या ज्ञानोबारायांच्या प्रत्येक शब्दात त्यांनी परमात्मा गुंफायचं काम केलं. किती सेवा केली. विशेष म्हणजे जसं ज्याला कळल, जसं ज्याला पचल तसं सांगितलं.